यानंतर तानसेनभाई ननावरे हे मार्गदर्शन करते.
जय भीम. वेळ बराच झालेला आहे आणि माझे स्वतःला फार भाग्यवान समजतो. आज या नामांतर वर्धापन दिनाच्या निमित्तानं या डी एम मामांच्या अध्यक्षतेखाली जो कार्यक्रम झाला आणि सर्व तरुण क्रांतिकारी कवी सहकारी मित्र यांची भेट झाली, त्यांच्या कविता ऐकायला मिळाल्या, ही माझ्यासाठी फार मोठी आनंदाची बाब. मित्र, ज्या परिस्थितीत आपण आज इथे बसलो आहोत आणि विशेषतः या देशातला आंबेडकरी समाज ज्या परिस्थितीमध्ये सापडला गेलेला आहे आणि त्या परिस्थितीमध्ये आज इथे आपण सर्व बसलो आहोत. माझ्या अशा अपेक्षा होत्या की असं म्हणतात की जे न देखे रवी ते देखे कवी. कवी लोकांनो, मला मला तुमच्याकडून फार अपेक्षा आहे. चिंतामणला माहिती आहे, हा जो सतरा वर्षाच्या नामांतराचा लढा आहे, कुणाची साथ नाही आला. पोलिसांचं काय सहन केलं भाग वेगळा, परंतु नामांतराचे गाणे जे ऐकायचो तेव्हा एवढं हत्तीचं बळ यायचं. एकदा मनमाड स्टेशनमध्ये चिंतामण जेवण नाही आणि असं पोलीस पोलिसांचा लाठी हल्ला घेऊन आलो होतो. सतीश बागुल नावाचा मनमाडचा आपला कार्यकर्ता वारला तो. रात्री दोन वाजता त्याला बोलत, त्यांनी पहाटे सहा वाजेपर्यंत एकच गाणं म्हटलं, जरी संकटाची काळरात्र होती तरी भीमा तुझी साथ होती. दुपारी रात्री दोन ते पहाटे सात वाजेपर्यंत आम्ही एकच गाण्यावर दिवस काढला, ट्रेन पकडून आलो. गाण्यामध्ये शब्दामध्ये प्रचंड ताकद आणि ती ताकद घेतलेले, पोचलेले, बाळगलेले, अभ्यास केलेले सगळं आपण कवी लोक आहोत. माझ्या अशा अपेक्षा आहे की ते आम्हाला सुचत नाही, आम्ही सर्वांचे कार्यकर्ते आहोत. माफ करा, आमच्या नेत्यांनाही सुचत नाही, पण कवीला सुचवायला काय हरकत, काय हरकत. वामनदादा कर्डकांना आपण मानत असाल, ओळखत असाल. वामनदादा कर्डक नाशिकचे आहे, पण वामनदादांनी दादासाहेब गायकवाडवर आयुष्यात गाणं लिहिले नाही, दादासाहेब गायकवाडाच्या विरोधात गाणं लिहिले.
आणि वामन दादांनी दादासाहेब गायकवाडांच्या जीवनावर जे शेवटचं गाणं लिहिलं ते त्यांच्या अंत्यविधीच्या आदल्या दिवशी बाबा दादासाहेबांचं प्रेत समोर ठेवलं होतं. वामनदादा डिसेंबर महिना थंडीचा दिवस होता, अंगावर काहीतरी घेऊन ते बसलेलं, तो लक्ष दिलं. गेला फुलमाळी गेला तो तारणहार, भीमसैनिकांचा होता तो सरदार, वामनदादा गेला. या गाण्यात आणि एक गाणं म्हटल्यानंतर हे गाणं लोकांपर्यंत पोहोचलं. दुसऱ्या दिवशी गेलं ते गाणं, वामनदादाच्या विषयीचा लोकांचा असलेला सगळा राग म्हणजे शेवटी ताकद येतं मला. आणि ज्या परिस्थितीत आलो मी, खरं म्हणजे अशा कार्यक्रमाला मी नामांतराच्या सहकार सत्कार काय म्हणतात ना, सोहळ्याला कधी जात नाही. म्हणजे पहिली वेळ औरंगाबादला जातो अभिवादन करण्यासाठी. आणि काय करायचं, नामांतराचा काही संबंध नाही, तेही नामांतर मी म्हणून घेतात, नामांतराचं काय केलं तेही सांगतात. आणि मग त्या ठिकाणी आपल्यासारख्याने जाऊन मला तर ते सहन होत नाही आणि आवडत नाही. महात्मा गांधीच्या नेतृत्वात या देशामध्ये स्वातंत्र्याचा जो लढा झाला, अभूतपूर्व असा लढा असेल, संपूर्ण देश महात्मा गांधीची पाठीशी उभा होता. आणि मला जर कोणी प्रश्न विचारला की या देशामध्ये स्वातंत्र्यानंतरचा दुसरा मोठा लढा कोणता, तर मी सांगेन मराठवाडा विद्यापीठाच्या नामांतराचा लढा. या मराठवाडा विद्यापीठाच्या नामांतराला विरोध करणारे कोण होते? गोविंदभाई श्रॉफ, बनिया मारवाडी म्हणून, अनंत भालेराव, नाना कुरुंदकर, कॉम्रेड कॉम्रेड आहेत की कॉम्रेड व्ही डी देशपांडे, ही सगळी बुद्धिवंत पुरोगामी मंडळी त्या लढ्याचं नेतृत्व करत होते. कवींना माझा प्रश्न आहे, सतरा वर्ष मराठवाडा विद्यापीठाच्या नामांतराला विरोध कुणी केला? दंगल झाली, जाळपोळ झाल्या, अत्याचार सांगायची गरज नाहीये, चिंतामणी मंगेशनी सर्व सांगितलंय. हा विरोध कोणी केला? तर त्यावेळेस असं सांगितलं गेलं की मराठवाडा ही आमची अस्मिता आहे. आम्ही त्यांना म्हणालो मराठवाडा हा जातीवाचक शब्द नाहीये, मराठवाडा प्रदेश प्रदेशाची अस्मिता आहे. आणि मराठवाडा ही प्रदेशाची अस्मिता नाही, ती आमची जाती अवस्था आहे. या एका भावनेतून विरोध केला. आणि काल परवा जरांगे आला तर तो मराठ्याच्या अस्मितेच्या बाजूला ठेवून तो आता कुणबी म्हणून घ्यायला लागला. तेव्हा कुठे गेली अस्मिता?
आता कुणबी झाले ते तुम्ही कवी लोकांनी यासाठी सांगितलं की यावर तुम्ही लिहावं, तुमच्याकडे खूप का खूप काय करू शकता तुम्ही. आणि मग परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी डेमोक्रेसीची, लोकशाहीची व्याख्या केलेली आहे. बाबासाहेब म्हणतात लोकशाहीची व्याख्या अनेक लोकांनी केली आहे, जगातल्या मोठमोठ्या तत्वज्ञानांनी केलेली आहे. Democracy is the people, for the people, by the people. बाबासाहेबांनी असं नाही, बाबासाहेबांनी फार सोपं सांगितलं, अशी राजकीय व्यवस्था, अशी राजकीय रचना की ज्या रचनेमध्ये, ज्या शासन पद्धतीमध्ये सामाजिक आणि आर्थिक परिवर्तनाचे निर्णयाची अंमलबजावणी करताना रक्त सांडणार नाही, जाळपोळ होणार नाही, अशी शासकीय व्यवस्था. माझ्या आयुष्यातला पहिली प्रकार आहे हा. माझं आजोबा पं पंच्याहत्तर वर्षाचं वय. मंगेशनी सांगितल्याप्रमाणे थोडीशी दुरुस्ती करतो. सत्तावीस जुलै अठ्ठ्याहत्तर रोजी वसंतराव नाईकने वसंतदादा पाटलाचं सरकार होतं. वसंतदादा पाटलाच्या सरकारने विधानसभेत, विधान परिषदेत नामांतराचा ठराव आणला. सहासष्ट साली मराठवाडा विद्यापीठाला शंकरराव खरात कुलगुरू होते आणि आमचे मित्र माधव बोर्डे त्यावेळेस सिनेटचे अध्यक्ष होते. त्या सहासष्ट साली शंकरराव खरातांनी विद्यापीठाला बाबासाहेबांचं नाव देण्याचा ठराव विद्यापीठाच्या सिनेटमध्ये मंजूर केला. त्याला कारण पण होतं की अत्यंत हालापेष्टा सहन करून परमपूज्य बाबासाहेबांनी मिलिंद कॉलेजमध्ये, मिलिंद कॅम्पसमध्ये जे बाबासाहेबांच्या शिक्षणाची जी केली, फार मोठा कॅम्पस आहे आणि त्या मराठवाड्यातलं पहिलं शैक्षणिक काम बाबासाहेबांनी तिथे सुरू केलं. औरंगाबाद का निवडलं याच्यावर वेगळं आपण बोलू आपण. आता औरंगाबादमध्ये नागपूर, विदर्भ, मराठवाडा, मुंबई, नागपूर, नाशिक सगळ्या महाराष्ट्रातून लोक येतात. औरंगाबाद सेंटर आहे. हो, तर आणि बाबासाहेबांचं शैक्षणिक कार्य त्यात, आणि मग तो ठराव विद्यापीठाने मंजूर केला, सरकारने मंजूर केला. आणि मग मला सांगितल्याप्रमाणे जर कायदे मंडळात, कायदे कौन्सिलमध्ये कायदे केले जातील, कोणी जाळपोळ करतील, दगड फेकतील, आगी लावतील, तो कायदा रद्द, तो कायदा नष्ट होईल, या वाचता बांधून ठेवतील. ही आठ नामांतराची प्रकरणी पहिलं प्रकरण आहे. भाषण केली सर्वांनी, बाबासाहेबांचं नाव कसं योग्य आणि कसं मिळालं पाहिजे. आणि मग त्याला संध्याकाळी सात वाजता रेडिओवर बातम्या गेल्या, तेव्हा टीव्ही वगैरे काय नव्हते, रेडिओवर बातम्या गेल्या आणि दंगल पेटली. प्रश्न हा होता की अशा पद्धतीनं कायदे मंडळात संमत केलेले कायदे जर दंगल जाळपोळ करून जर रद्द होऊ लागले तर देशातील अल्पसंख्याक असलेल्या दलित समाजाला न्याय मिळणार नाही. आणि म्हणून आम्ही सातत्यानं सांगायचो, की नामांतराचा प्रश्न हा बाबासाहेबांचं नाव देण्याचा प्रश्न नाही आहे. नामांतराचा मुद्दा हा या देशातल्या लोकशाहीच्या अस्तित्वाचा मुद्दा आहे. ठराव संमत करून तुम्ही अंमलबजावणी करणार असाल तर या लोकशाहीला अर्थ राहणार नाही. दुर्दैव असं की आज ज्यांना ज्यांना लोकशाहीचा पुळका आलेला आहे, लोकशाही धोक्यात आलेली आहे, ती सर्व लोक नामांतराच्या मुद्द्याला एका विशिष्ट जातीचा आंबेडकरांचा प्रश्न समजून कधी उचलले सहकार्य.
गौतम वाघमारेला पोलीस शोधतात आहे, आत्मदान करायचंय त्याला,
पोलीस त्याच्या मागे लागलेले आहेत. काल आमचा एक तो माणूस चालला होता पाण्यावर आत्मदान करायला, संतोष देशमुखाचा भाऊ, आणि त्याला डीएसपी खाली त्याला फोनवर मोबाईलवर सांगतो ये खाली ये. गौतम वाघमारेने पोलीस कोर्ट कलेक्टरला डीएसपीला पत्र पाठवलं आणि वेळ दिली, जागा दिली, पोलीस त्याला शोधतात आहे. आणि गौतम आला कुठून?
हुशार बसा ना, चर्चा बंद करा ना.
क्षणात क्षणात राख झाली, लोक मरायला लागले. नारायण गायकवाड नावाचा कॉन्स्टेबल होता, हवालदार, त्याने बंदुकीची गोळी व पायाच्या अंगठ्याने चाप लावला आणि गोळी ते मारून घेतली. मराठवाडा विद्यापीठ नामांतर. प्रतिभा तायडे, असे अनेक लोक आहेत.
नसेल ऐकायचं तर घरी जा, कशाला थांबलो?
आमचा मुद्दा असा होता, सत्तावीस जुलैला ठराव संमत झाला, संध्याकाळी दंगल सुरू झाली, महिनाभर मराठवाडा पेटत होता, मराठवाड्यामध्ये अत्याचार होते, घराला आगी लावल्या, बऱ्याच भानगडी केल्या.
नाही समजायला.
आमच्या मित्रांना रागे जीवन बारव समोर समोरच बसलेले आहेत. मुख्यमंत्री शरद पवार होते. शरद पवारांनी पोलिसांना ऑर्डर दिला, it is a political agitation, ही राजकीय आंदोलन आहे, स्लो गो स्लो, लाठी हल्ला करू नका, अश्रुधूर फोडू नका, अटक सत्र करू नका. परवडीत कोम्बिंग केलं. एक महिना मराठवाडा जळत होता, तिथे कोम्बिंग केलं नाही, लाठी हल्ला केला नाही, अश्रुधूर फोडला नाही, काही केलं नाही. आणि मराठवाड्यातल्या आंबेडकरी जनतेच्या रक्षणासाठी मराठवाड्यामध्ये मिलिटरीला अपॉइंट करा, मिलिटरीला पाचारण करा, या मागणीसाठी चार ऑगस्ट एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तर रोजी नागपूरला मोर्चा निघाला. तिथे मात्र शरद पवारने गोळ्या झाडल्या. दिलीप रामटेके, अविनाश डोंगरे, सहा भीमसैनिक इंदोरा चौकामध्ये, मेडिकल चौकामध्ये. आजही तिथे नागपूरला कधी गेला तर गोळीबार चौक नावाचा एक मोठा चौक.
आणि हे ही लढाई लढत असताना माझ्या वैयक्तिक असं ध्यानात आलं की नामांतरासाठी आग्रह धरणारी जी समिती होती, चिंतामणी सांगितल्याप्रमाणे बाबा आढाव होते, एस एम जोशी होते, युक्रांचे लोक होते, काँग्रेसचे लोक होते, समाजवादी लोक होते आणि सगळी लोकांना शरद पवारांच्या सोयीने आंदोलन करत होते. पहिला मुद्दा, आंदोलन कधी एकत्र होऊ दिले नाही, त्यात फूट पाडाय, अनेक अनेक सांगायच्या गोष्टी नाही. अशा परिस्थितीत आमचे रिपब्लिकन नेते अठ्ठ्याहत्तर साली विधानसभेमध्ये रिपब्लिकन पक्षाचे पाच ते सहा आमदार होते. डोंगरे होते, बालकृष्णन होते, सुहास कविस्कर होते, बरेच नाव आहे, डी आपले कांबळे होते, डी पी कांबळे, बाजीराव बाजीराव कांबळे, सहा सात आमदार, शांताबाई दानवे होत्या विधान परिषदेत. परंतु रिपब्लिकन पक्षाची नेते मंडळी रिपब्लिकन पक्ष नामांतराच्या आंदोलनामध्ये असा हिरिरीने उतरत नव्हते. त्यांना त्यांनी ते पोरासोरांचं आंदोलन आहे म्हणजे असं म्हणून म्हणत आणि जी काही लोक करत होते ते शरद पवारच्या सोयीने करत होते. आणि मग अशा वेळेस बाबासाहेबांच्या नामांतराचा प्रखर लढा उभा करण्यासाठी चिंतामण आपण कवाड्याला घ्यायला गेलो होतो ना, आम्ही कवाड्याला घेऊन आलो औरंगाबादला गेलो, मी होतो, डॉक्टर आयरे होते, दिनेश भडांगे होते. आणि नामांतराच्या आंदोलनाला सुरुवात केली मुंबईमधून आणि रमाबाई नगर मराठवाडा विद्यापीठ नामांतराच्या आंदोलनाचं कॅम्प होतं, माहेरघर होतं, सेंटर होतं. आमचं ऑफिस तिथे धनराज हॉटेल होतं. त्या धनराज हॉटेलमधून सतरा वर्ष नामांतराची चळवळ चालली. त्या रमाबाईच्या नगरातल्या आमच्या प्रत्येक जाती धर्माच्या लोकांनी नामांतराच्या आंदोलनात जे मदत केली, जे सहकार्य केलं, जे वाहून घेतलं, अभूतपूर्व आहे. मला आजही आठवण येते मल्हारी साठेची. मल्हारी साठे टॅक्सीवाला माणूस आंदोलनात नेहमी असायचा. जेलमध्ये माझ्यासोबत आर्थर रोड जेलमध्ये महिनाभर. मी कधी घाबरलो तर मला सांगायचा, भाई घाबरू नका, काय होत नाही. तर आमच्यावर कलम लावलं होतं तीनशे सात read with I P C तीनशे दोन, तीनशे सात झाला आहे आणि तीनशे सात तीनशे दोन मध्ये कधीही कन्वर्ट होणार आहे, जामीन मिळू नये.
आता आम्ही तर थोडं घाबरायचो, पण म्हणलं तर आम्हाला हिंमत यायचं. मल्हारी साठे असे खूप लोक आहेत आमच्या इथे. गाव खाला होते आमचे, खाला खाला तर कुठला आली वाटलं शाखा प्रमुख. ते रमा हे ट्रान्झिट कॅम्पचं उद्घाटन नामांतर आंदोलनाने केलेलं आहे. आणि लोक का घुसवाना ट्रान्झिट कॅम्पमध्ये सत्तावीस जुलै पावसाळ्याचा दिवस यायची लोक, हजारो लोक यायची आणि संपूर्ण रमाबाई जेवणाची व्यवस्था करायची. जे लोक मोर्चाला यायचे आपापल्या गावी जायचे, पुढच्या मोर्चाला सांगायचे की तानसेनभाई आम्हाला रमाबाईलाच उतरावा, रमाबाईलाच उतरावा. नामांतराच्या आंदोलनात रमाबाई ती शाखा आल्याशिवाय मोर्चा पुढे निघत नव्हता. या रमाबाईने नामांतराच्या आंदोलनातून अनेक लोक दिली. चिंतामण सारखं नेतृत्व या रमाबाई नामांतराच्या मुद्द्यावर आलं. दिवाकर शेजवळ सारखा एक विचारवंत कार्यकर्ता, नेता, पत्रकार या रमाबाईतून निर्माण झाला. आनंद शिंदेकर असतील, तुमचे आनंद के अनिल केदारी असतील, ही सगळी या नामांतर लढ्यातून निर्माण झालेली नेतृत्व आहे. बाबासाहेब आंबेडकर, दादासाहेब गायकवाडांच्या अडुसष्टच्या भूमिनाच्या नंतर रिपब्लिकन आंबेडकरी चळवळीला असं काही कार्यक्रम आणि नामांतराच्या प्रश्नाने फक्त पाटी नाही बदलली. मी तुम्हाला सांगतो मामा, एकोणनव्वद सालामध्ये रामदास आठवले मंत्री झाले नामांतरामुळे. पी एम कांबळे आमदार झाले ना नामांतर. बाबासाहेब आंबेडकरांना भारतरत्न किताब दिला ना नामांतर, बौद्धांच्या सवलती नामांतर, असे अनेक. अहो नामांतराचं आंदोलन होतं, पण आमचे अधिकारी कर्मचारी ऑफिसमध्ये ताटमानाने काम करत होते. आम्हाला बोलवायचे, पैसे द्यायचे. अरे तुम्ही सहा महिने झाले, एक वर्ष झाला, आले नाही पैसे घ्यायला. आंदोलन होतं. या झोपडपट्ट्या बसल्या मुंबईमध्ये नामांतरामुळे. काय हिंमत होती. तर आमचा चुनाभट्टीला एक दादा होता शिव मोर खानविलकर, तिकडे सावंत. अरे नामांतर आंदोलनामध्ये आम्ही लोक आले आले तिथे राहिली झोपडे, आज मालक झाले, एस आर मध्ये बिल्डिंग मध्ये गेले. आणि त्या नामांतराच्या चळवळीचा आज आपल्या समोर माझं एकच विनंती, पोलीस पण आलेले आहे की जो लढा आपण लढला त्या लढ्यातून आपण प्रेरणा घेऊन पुढे लढा करणार आहोत का नाही, आणि त्या लढ्याची रूपरेषा ठरवा. वामन दादाची नामदेव ढसाळांची कविता वाचणं आवश्यक आहे, पण त्या कवितेवर चर्चा झाली पाहिजे. चर्चा आमच्या मित्रांनी म्हणाले आता एक एक कविता नाही काय मला खूप आवडली ती, नरसाळ्या वांग्या बटाट्या कोण आहे रे बाबा, मला अजून का नाही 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 नरसाळे कोण आहे?
तर ठीक आहे, दोन मार्चला आपण नाशिकला काळाराम मंदिराच्या निमित्तानं एक पाच पंचवीस कवी लोकांना बोलवतो आणि त्यांना विषय देतो. प्राप्त परिस्थितीमध्ये मी बघा सांगतो की आज देशामध्ये नाही, मी बघा बाबासाहेबांशिवाय राजकारण चालू शकत नाही. परवा नागपूरला गेलो, सगळे लोक निळ्या टोप्या, उद्धव ठाकरेचा मुलगा निळी टोपी निळी शाल घेऊन आला. ते मला जय भीम केला, अरे म्हटलं म्हणतो जय भीम. आता मी निळ्या राजकारण बाबासाहेबांचं नाव घेतल्याशिवाय राजकारण चालू शकत नाही. आणि बाबासाहेबांचे लेकरं आणि बाबासाहेबांच्या लेकरांचे नेते मात्र त्याच्यामध्ये लक्ष द्यायला पाहिजे. रामदास आठवले, प्रकाश आंबेडकर साहेब आहेत, लय मोठमोठे साहेब आहेत. अरे परिस्थिती आहे, बाबासाहेबांच्या विचारावर राजकारण करणारे आपण लोक आहात, पण बाबासाहेबांचं विचाराचं राज काम आज चाललेलं आहे. काय चाललं तुम्हाला माहिती आहे, तर वेगळा विषय आहे. आणि म्हणून आपण दोन मार्चला नाशिकमध्ये कवी संमेलन ठेवलेलं आहे. त्याचा विषय आहे की रिपब्लिकन रिपब्लिकन आंबेडकरी ऐक्य शक्य आहे का, महत्वाचं आहे का, आणि त्याचे उपाय काय, यावर आपण कवी संमेलन घेतलेलं, कवीने आपण कविता करायचं, मी तुम्हाला कळवेल सर्व. मित्र हो, या पुन्हा बत्तीसाव्या वर्धापन दिनानिमित्त मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. आपण ह्या लढ्याला लढवलं, ती पिढी आज आहे, चिंतामान आपण आहोत आज, पण यानंतर हा लढा, या लढ्याच्या प्रेरणा भावी पिढीला प्रेरणादायक ठरो यासाठी खरी परिस्थिती, योग्य मार्गदर्शन, नामांतराचं यथार्थ मांडणी झाल्याशिवाय या लढ्यातून प्रेरणा येणार नाही, याचं जाणीव ठेवूया. शहीदांना श्रद्धांजली अर्पण करतो. रमाबाई नगर येथील जनतेने ज्यांनी तन्मन धनाने नामांतर लढ्याला सहकार्य केलं, त्या तमाम रमाबाईच्या वासियांचं मनपूर्वक आभार कौतुक करतो. जय भीम.
उपस्थित कवींना या ठिकाणी आपण सन्मानपत्र देतोय बरं का. या ठिकाणी ॲडव्होकेट प्रज्ञेश सोनावणे यांना सन्मानपत्र कुणाल सुरेराव देते. या कुणाल सुरेराव या इकडं.
अहो, मान्यवरांच्या हस्ते द्या.
नाही नाही ॲडव्होकेट प्रज्ञेश सोनावणे, डॉक्टर जावळे साहेब पुढे या, गजभिये साहेब पुढे या जरा. सचिन कांबळे, संदीप धम्मरक्षित यांना सन्मानपत्र देते. करण थोरात, करण थोरात, गजभिये साहेब, गजभिये साहेब सोना कांबळे यांना सन्मानपत्र देते. गजभिये साहेब या पुढे. सोना कांबळे साहेब यांना सन्मानपत्र देते. खंडू आडागळे साहेब यांना डॉक्टर जावळे, डॉक्टर जावळे खंडू आडागळे साहेबांना सन्मानपत्र देते.
सुहास कारंडे राजेंद्र झेंडे यांना सन्मानपत्र बहाल करतील. झेंडे साहेब इकडे या. सुहास कारंडे, विकी शिंगारे पुढे या. सुहास कारंडे राजेंद्र झेंडे यांना देतील. एल्गार पत्रकार संघामार्फत हे सन्मानपत्र देण्यात येत आहे. निलेश गायकवाड निलेश गायकवाड हे रमेश थोरातांना सन्मानपत्र देते. निलेश गायकवाड कामशेत पुणे येथून आलेले. इकडे या जरा रमेश थोरात त्यांच्याकडून घ्या. निलेश गायकवाड त्याचबरोबर तुमचे झालेले कवींची नावं सांगा. विजय ढोकळे, संदीप धमरक्षे, सन्मानपत्र मिळालं. कवींची नावं सांगा. हुशार मागाडे, हुशार मागाडे यांना रोहित जगताप हे सन्मानपत्र देतील. गजबे साहेब रोहित मागाडे यांना द्या. हुशार मागाडे, विकी शिंगारे, विजय ढोकळे यांना सन्मानपत्र झालं का? गावडे साहेब सन्मानपत्र दिलं का? सन्मानपत्र दिलं ना? सन्मानपत्र दिलं का त्यांना? हा? नाही. तुषार मागाडे तुम्हाला आदर्श आपल्यातला आपल्यातल्या कवीचं नाव सांगा ना. मिलिंद मिलिंद गेगडमल सरांना सन्मानपत्र देण्यात येतं. अहो घ्या बरं का साहेब तुम्ही. हॅलो, अमोल खंडागळे, अमोल खंडागळे, मोमीन अन्सारी, मोमीन अन्सारी यांना देखील सन्मानपत्र बहाल करण्यात येत आहे. अमोल खंडागळे यांनाही सन्मानपत्र बहाल करण्यात येत आहे. राहुल राहुल राजगुरू, हा रोहित राजगुरू यांनाही सन्मानपत्र बहाल करण्यात येत आहे. मस्के साहेब सन्मानपत्र बहाल करते. घ्या ना गेगडमल सर, अतुल साळवे सुहास कारंडेंना सन्मानपत्र देतील.
अरविंद मोरे, निखिल आयरे आभार प्रदर्शन करा. या पहिले लवकर या पटकन. त्यांनी कविता सादर केलेली आहे आणि त्याचबरोबर काही कवी कवींना या ठिकाणी आपण.
उपस्थित सर्व चळवळीतील ज्येष्ठ नेते, कार्यकर्ते आणि सन्माननीय कवी या सर्वांनी आज नामदेव ढसाळांच्या स्मृती दिनानिमित्त जे कविता वाचन इथे केलं त्या कवींचा देखील मी आज या ठिकाणी आभार व्यक्त करतो. नामांतर वर्धाप वर्धापन दिनाबद्दल जे अमूल्य मार्गदर्शन आज ह्या निमित्ताने आपल्याला झालं ते खरोखर नवीन तरुणांसाठी, नवीन पिढीसाठी ते किती आवश्यक आहे. आणि अशा पद्धतीचे जे कार्यक्रम आहेत ते सतत तरुणांना प्रेरणा देणारे कार्यक्रम आणि चळवळीची माहिती देणारे कार्यक्रम ते सतत ह्या आपल्या रमाबाई नगराच्या जो इतिहास आहे त्या इतिहासाप्रमाणे सतत होत राहायला हवेत, जेणेकरून आता भाईंनी म्हटल्याप्रमाणे व्हॉट्सअप आणि फेसबुक याच्या पलीकडे पण जाऊन बऱ्याच गोष्टी आहेत ज्या आपल्याला करणं आज गरजेचं आहे, पण आपण ते करत नाही. आणि एखाद्या विषयावर चांगलं लिहिता आलं म्हणजे मला चळवळ आली असं नाही, हा विषय असा आहेच नाही. सूर्यवंशीचा जो प्रकार आता झालेला आहे बिलकुल त्याच्यावर आपल्या इथे कुठलंच ऍक्शन रिॲक्शन काही झालेलं नाही. आज त्या विषयाला काही सुरुवातीचा आठवडाभर सोडला तर परत त्याच्यावर कोणी आवाज उठवलेला आपल्याला. देशमुखाच्या विषयावर आपण चर्चा करतो, कराडला तीनशे रोड लागलाय का काय झालंय त्याच्यावर आपण चर्चा करताना दिसतो, परंतु पोलिसांच्या लाठी हल्ल्यामध्ये आपल्या समाजाचा एक पोरगा मारला जातो, त्याच्यावर आपण कधीच बोलत नाही, कुठलंच आंदोलन होत नाही. त्या दिवशी बोलता बोलता विषय निघाला, दादांना अटक झाली आणि मी जवखेड्याच्या प्रकरणामध्ये आम्ही विधान भवनात घुसलो. गावित मॅडम तेव्हा इकडे डीसीपी होते आपल्या इकडच्या झोनचे आणि त्या तिकडे सेक्युरिटी प्रमुख अधिवेशन होतं, पावसाळी अधिवेशन, आणि त्या तिकडे सेक्युरिटी प्रमुख होत्या. त्यांनी बघितलं का मी ते पुतळा समितीचे म्हणून कार्य देखील करतो आणि चळवळीत तिकडे मार देखील त्यांनी मला दिला आतमध्ये घुसल्यामुळे. माझ्याबरोबरच आपले बाळासाहेब पडवळ वगैरे असे आणि गुलाबीचे काही पॅन्थर होते, मार खाल्ला आणि ते दादांचे जे पुस्तक पुस्तिका होती आणि ते अशी आम्ही फिरकावून दिली.
प्रकरण होतं जवखेडाचं. तर हे कुठेतरी जसं व्हॉट्सअप आणि फेसबुकला महत्व आल्यापासून हे जे आहे थांबलेलं आहे, आपण त्याच्यावरून आपला दिवस कसा जातो काय जातो एकदम आनंदात. मला चार ओळी आठवल्या मी टाकून दिल्या, काही कुठल्या टलाटा मला मला लावला झाली कविता दिली टाकून. थोडी चळवळीची दिशा बदलणं गरजेचं आहे. आज भाईंनी तानसेन भाईंनी जे मार्गदर्शन केलं खरोखर हे एक प्रेरणादायी आणि माहिती असायला पाहिजे आपल्या सर्व तरुणांना. महिना महिना अठ्ठावीस दिवस चिंतामण भाईंची नोकरी गेली, मंगेश पगारे नोकरीवर असताना केसेस झाल्यात. आणि तानसेन भाईंचा तर विषय असा आहे की जेलमध्ये राहून मार खाऊन आता विठ्ठलराव साठेंची टॅक्सी सुद्धा मला वाटतं त्या याच्यामध्ये जाळून देण्यात आली, तोडण्यात आली आणि मल्हारी साठे सॉरी मल्हारी साठेंची. तर हा इतिहास आहे, हा आपण विसरता कामा नये. मी आलेल्या सर्व कवी मंडळा कविवर्यांचं मनापासून मान्यवरांचं देखील या ठिकाणी आभार मानतो आणि नामांतर योद्ध्यांचं देखील मी आभार मानतो. त्यांना दीर्घ आयुष्य लाभो ही तथागताचरणी वंदना करतो आणि सर्वांना नामांतर दिनांच्या हार्दिक शुभेच्छा देतो. जय भीम.